तशी काही अडचण नाही, पण
पण काय?
बाबा, मी मनीषाला घेऊन मित्राच्या एका दवाखान्यात गेलो होतो. सगळ्या टेस्ट केल्या. तो मुलगा आहे की मुलगी हे सांगायला नाही नाहीच म्हणत होता. पण मी त्याला थोडे पैसे दिले. मग त्याने सांगितले की मनीषाला मुलगीच होणार आहे.
काय मुलगी? आम्हाला मुलगी नकोय, आम्हाला वंशाला दिवा हवा आहे.
म्हातारपणाचा आधार हवाय. आणि काय रे, काय ठरवलं तुम्ही?
तसं काही ठरवलं नाही, पण तुम्ही सांगाल तेच करू.
आम्ही सांगू तेच करणार ना. मग एक करा, मनीषाला घेऊन दवाखान्यात जा आणि गर्भपात करून घे तिचा.
नाही नाही, मी गर्भपात करणार नाही. आणि हो बाबा, तुम्ही हे काय बोलत आहात?
बरोबर तेच बोलतोय. अरे महेश, तुझी ऐपत आहे का मुलीला पोसायची?
बरोबर आहे बाबा तुमचं. नकोच मुलगी. मुलीला चांगलं शिकवा, चांगलं चुंगलं खायला द्या, तिची शान शौकत आणि फॅशन पुरवा. आणि एवढं करून सुद्धा 5-10 लाख रुपये हुंडा देऊन तिचे लग्न करा. नको रे बाबा, नको मुलगी. एवढी ऐपत नाही माझी.
बरोबर आहे पोरा तुझं.
आई, तुम्ही सुद्धा एक स्त्रीच आहात ना? आणि हो महेश, तू बोलतोयस हे?
हो, मीच बोलतोय हे.
अरे वेडा झालास का? मुलीला शिक्षण देणं, तिचं पालनपोषण करणं, तिला चांगलं चुंगलं खायला प्यायला देणं हे प्रत्येक आईबाबांचं कर्तव्यच आहे. आणि दुसरे लोक करतच आहेत की ते.
हे बघ, मला दुसऱ्याचं काही सांगू नकोस. मला मुलगी नकोय म्हणजे नकोय.
शाबास पोरा शाबास. तिला आत्ताच्या आत्ता दवाखान्यात घेऊन जा आणि गर्भपात करून घे तिचा.
मी एकदाच सांगितलंय, मला गर्भपात करायचा नाहीये म्हणजे नाहीये.
सोनबाई, या घरात फक्त पुरुषच निर्णय घेतात, स्त्रिया नाही, समजलं?
बाबा, मी पाया पडते. मला मुलीला जन्म द्यायचाय, तिला जगवायचंय. अहो, इंग्रजांशी प्राणपणाला लावून किल्ला लढवणारी झाशीची राणी लक्ष्मीबाई, अंतराळात झेप घेऊन प्राणांची आहुती देणारी कल्पना चावला, शिक्षणाची क्रांती घडवून आणणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, माजी पंतप्रधान इंदिरा गांधी, हजारो अनाथांची आई झालेल्या सिंधुताई सपकाळ, या सर्व स्त्रियांनी आपापल्या कर्तृत्वानं भारत देशाचं नाव जगात उज्ज्वल केलंय. या सर्व स्त्रियाच ना, मग आपल्याला मुलगी का नको? बोला ना बाबा, बोला, का नको आपल्याला मुलगी? बोला, का नको आपल्याला मुलगी?
ते मला काही सांगू नकोस.
आई, तुम्ही तरी सांगा ना.
एकदा सांगितलं ना तुला, मुलगी नकोय म्हणजे नकोय. महेश, जा घेऊन हिला.
महेश प्लीज ऐकणार आहे माझं. मुलगी आपल्याला हवी आहे. अरे तुला आई हवी, आजी हवी, बायको हवी, राखी बांधायला बहीणही हवी, मग मुलगी का नको? आपण जर मुलींना जन्मच दिला नाही तर मुली नष्ट होती. प्लीज महेश, विचार कर ना थोडा.
जास्त शहाणपणा करू नकोस, चल लवकर, उशीर होतोय.
ऐकणारे महेश, प्लीज ऐकणारे माझं महेश, ऐक ना.